ब्रॉट टू यू बाय पालवी अॅग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या एका क्लिकवर

माहिती एक मिनिट एक मिनिट ऐका आम्ही फॉरेस्टच्या वतीने आम्ही फॉरेस्ट च्या वतीने ऐका एक मिनिट एक मिनिट शांततेत करा गोळ्या मारण्याचा विषय नसतो तो शास्त्रीने आदेश काय दिला आपल्याला त्याला पकडायचा प्रयत्न करा आणि तो जर नाही सापडला तर मारा आता तो त्याच्यामध्ये मागणी काय आहे आपल्याला काय करायचं आपल्याला या ठिकाणी पूर्ण गाव हे बिबट्या मुक्त करायचं

आठ बिबटे धरले आठ बिफ्टी ठेवले कुठे तुम्ही मागितले कुठे मागित इथं देवगावच्या बारीशात सोडले अनाऊन्स करा ऐकून ठेवाय आपण काय करू आता हा जो बिबटा पकडला तुमच्यातले ना एक दोन जण झालं याच्याबद्दल कळकळे

एक मिनिट त्याच्यापासून सगळी साइड लाव आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये आणि जेणेकरून तो पिसळण असं आपल्याला दृश्य करायचं नाही जर एक मिनिट आणि जर वाघ्याच्यातून निसळला तर तो आपल्यावरती अटॅक करणार आहे त्याच्यामुळे एक मिनिट त्याला आपल्याला डाउचायचं नाहीये त्याच्यामुळे तुला पण आमची कळवळ बा तुला पण माहितीये आमची कळवळ तुमच्या संघ मी पळते का नाही रात्रून दिवस तुमच्या संघ मी पळत आहे का नाही तुमचा अधिकारी सुद्धा तुमच्या 君と。ティビット

ए तो लहासियो काय काय दाऊ जायचा नाही ना नाही का जोड दाऊ सारी ना ते बडवेला मी पिंत्रे टाकिन दाऊ काय नाही लागल के बडवेला मी पिंत्रे टाकिन हो दादा इकडे येऊन बघ नाही अजिबात नाही बरोबर काय हो इकडे ए काय असं जायला हवा आवाज